सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात काहीशी अशी परिस्थिती आहे. येतंय फक्त तर ताटातलं वाटीत, पण या ताटातलं वाटीत भेटींनाच सध्या जोर चढला असून त्यामुळे गुलाबी जॅकेटच्या ब्रँडिंगला छेद जात असल्याचं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालंय. एकीकडे अजित पवार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं ब्रँडिंग करण्याच्या मागे लागलेत, त्यासाठी त्यांनी पक्षाचा गुलाबी रंग आपल्या जॅकेट पासून पोस्टर आणि मंडपापर्यंत सगळीकडेच वापरून महिला मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न चालवलाय, पण ताटातलं वाटीत भेटींनाच जोर चढलाय. नगर जिल्ह्यातल्या अकोल्यातून माजी मंत्री मधुकर पिचड आणि त्यांचे पुत्र वैभव पिचड हे भाजपमधून पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत येणार अशा जोरदार चर्चा मराठी माध्यमांनी रंगवल्या आहेत. शरद पवार यांचा अकोल्यात शेतकरी मेळावा देखील झाला, पण पिचड पिता पुत्र या मेळाव्याकडे फिरकलेच नाहीत. आम्ही भाजपमध्ये रमलो आहोत असं उत्तर देऊन वैभव पिचड यांनी माध्यमांच्या बातम्यांची हवा काढली. त्यामुळे शरद पवारांचा मेळावा आमदार डॉक्टर किरण लहमटे यांच्या विरुद्ध तोंडसुख घेण्यापुरताच शिल्लक राहिला, पण त्या पलीकडे जाऊन ताटातलं वाटीत अशा दोन भेटी मात्र घडून आल्या. विजयसिंह मोहिते पाटील माजी आमदार राजन पाटलांच्या घरी गेले, तर आमदार अमोल बेनके शरद पवारांना भेटून आले. माढ्यातून धवलसिंह मोहिते पाटलांनी विजय मिळवल्यानंतर vidhansabha निवडणुकीची तयारी करण्याच्या दृष्टीनं विजयसिंह मोहिते पाटलांनी माजी आमदार राजन पाटलांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. राजन पाटील सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, तरी देखील त्यांनी आपल्याला मदत केल्याचं विजयसिंह मोहिते पाटील म्हणालेत. त्यामुळे आपण कौटुंबिक भेटीसाठी राजन पाटलांच्या घरी आलो अशी पुस्ती त्यांनी जोडली आहे. राजन पाटलांनी हार, शाल, श्रीफळ देऊन विजयसिंह मोहिते पाटलांचा सत्कार केलाय. दुसरीकडे आमदार Atul Benke शरद पवारांच्या भेटीसाठी मोदी बागेत पोहोचलेत. कदाचित vidhansabha निवडणुकीत साहेब आणि दादा एकत्र येतील असं भाकीत Atul Benke यांनी वर्तवून महाराष्ट्राच्या राजकारणातल्या भूकंपाचे संकेत दिलेत. अजितदादांचं राष्ट्रवादी महायुती म्हणून निवडणूक लढवेल, पण जागा वाटपात काय होईल माहिती नाही. त्यामुळे भविष्यात कदाचित साहेब आणि दादा एकत्र येतील असा दावा Atul Benke यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत ज्यांनी आम्हाला मदत केली ते आमचे असे उद्गार शरद पवारांनी काढले. तर अनेक आमदार माजी पण भेट घेतात, त्यामुळे Atul Benke यांनी शरद पवारांची भेट घेतली तर काय बिघडलं असा उलटा सवाल अजितदादांनी केलाय. अजितदादांनी पवार बेनके भेटीला कॅज्युअली उडवून लावलं तरी या ताटातलं वाटीत भेटीगाठींमुळे अजितदादा आपल्या पक्षाचं करीत असलेल्या गुलाबी ब्रँडिंगलाच छेद गेला.
जर आपले आमदार आणि नेते असेच शरद पवारांकडे जात राहिले तर राष्ट्रवादी काँग्रेसचे गुलाबी ब्रँडिंग अजितदादा नेमकं काय करणार आणि त्यातून काय साध्य होणार असा सवाल त्यामुळे उत्पन्न झालाय. शरद पवारांच्या पक्षात देखील फार मोठी नवी भरती होताना दिसत नाही. उलट त्यांनी ज्या तीन तरुणांच्या उमेदवारा जाहीर केल्या ते राजकीय घरातलेच पवारांचे निष्ठावंतांचे वारसदार आहेत. त्यामुळे आधी अजितदादांच्या राष्ट्रवादीत पवारांचे आमदार सत्तेच्या वळचणीला निघून गेले आणि आता परत येत आहेत. हे देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीतले आमदार किंवा कार्यकर्ते नेते परत येत आहेत. त्यामुळे पवारांच्या बाबतीत ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात एवढ्याच घडामोडी सध्या घडतायत. मात्र मराठी माध्यमातून पवारांची चाणक्य नीती अशा बातम्या रंगवून आणि फुगवून सांगण्यात येत आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.